इथे बघू शकता,
पिंक पिंक रेड असं काय आजी कलर हा गणपतीचा लाकडा.
इथे कृष्णाची आहे.
कलरपर्यंत सोनेरी चमकी सगळं सगळं करतो.
अरे
ड्रॉइंग टीचर होतो रयत शिक्षण संस्थेमध्ये, भैरवनाथ विद्यालय, अवसरी खुर्द.
हां, नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? आणि मजेतच असायला पाहिजे. तर आता गोव्याच्या छान छान ब्लॉगला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला आणि खूप छान कमेंट्स केल्या, छान वाटलं. आता नेहमीप्रमाणे मी गावी आलेली आहे आणि गावी आली की मी व्हिडिओ करते. मला काही छान दिसलं, काहीतरी दाखवावंसं वाटलं ना, त्याच्यासाठी पण व्हिडिओ करते. तर आमच्या गावामध्ये तर इथे आहे शेखर आर्ट स्टुडिओ गणपती कारखाना. POP आणि शाडू मातीच्या सुद्धा इथे गणपती आहेत, मूर्त्या आहेत. तर ही आहे माझी सुनबाई. सुनबाई सारिका, हाय, नमस्ते.
हाय. नमस्ते.
हां, तर मी रस्त्याने चालली होती तर मला सारिकाने सांगितलं की अहो इथे छान गणपतीचं कारखाना, कारण मला माहीत नव्हतं, हे 2-3 वर्षच झाले ना.
हो हो.
हां, तर त्यामुळे तिने सांगितल्यामुळे मी इकडे वळली आणि आता चला आपण गणपतीचा, हां चालेल, चला आता इथून आता ना आपण आतमध्ये जाऊया.
चल गणपती पाहूया.
अरे वा, सुंदर. आता इथे कोण कोण हे करतं, आपण त्यांना जाऊन भेटूयात. असे गणपती आहेत इथे. पहिले आपण गणपती बघून घेऊयात आणि मग त्या काकांना विचारूया. तर इथे अशा ह्या मूर्त्या आणलेल्या आहेत, अशा छोट्या मूर्त्या देखील इथे आहेत. सुंदर अशा बाळ गणेशा छान बसलेत. मोठ्या मूर्त्या इथे बघू शकता. आणि इथे ना सगळे कलर पण आहेत. आपण सगळे आता कलर्स वगैरे ते कसे, कोणते कलर्स वापरतात, काय वापरतात ते सगळं बघूया. हां, आणि ही मशीन सुद्धा आहे इथे. हां, म्हणजे ह्या आपण स्प्रेने हे केल्यानंतर ही मशीन, या मशीनमधून सगळे स्प्रे कलर होतात ना. तू काय करतेस ग? हिचं नाव काय?
सानवी.
सानवी. अरे वा, तू पण मदत करते.
सानवी पण येते, मदत करायला येते गणपतीला.
तू काय करतेस सांग मला.
गणपती रंगवते.
आता काय गणपतीचं काय असं रंगवतेस तू?
रंगवते. कोणता कलर देते?
कोणता कलर देतेस?
पिंक पिंक रेड असं काय आजी कलर.
कुठे कलर मला दाखव, कुठे लावलेस कलर? आता हे गणपतीचे कलरचे काम चालू आहे.
कलर हा तू कुठं देते सांग.
तू कुठे कलर देतेस सांग.
आजी मला
हां, तो व्हाईट.
याला लावायला सांगतात किंवा याला.
हां हां, अरे वा,
जे जास्त भरगच्च कलर द्यायचे नाही ते लहान मुलांकडून करून घेते.
हां हां. आणि लहानपणापासूनच मुलांच्या हातात ब्रश असेल, पेन्सिल असेल ना, तर छान त्यांना सुबकता येते, छान क्रिएटिव्ह बनशील तू पण. सुंदर ह्या सगळ्या मोठ्या मूर्त्या आहेत.
कोणती? हा, ही विठ्ठलाची मूर्ती.
विठ्ठलाची.
सानवीने सांगितलंय ही विठ्ठलाची मूर्ती आहे. तू सांग सानवी, तू दाखव आता कोणकोणते गणपती आहेत.
कोणती कोणती गणपती?
हे मला इकडचे नाही माहित, मला दगडूशेठ आणि ते माहित.
नाही माहित? अच्छा, आता हे बघा, इथे सगळे तुम्ही गणपती इथे बघू शकता, छोटे छोटे.
हे बघ, हे छोट्यामध्ये दगडूशेठ आहे, छोट्यामध्ये.
हा,
ते छोट्यामध्ये दगडूशेठ आहे, मोठ्यामध्ये लालबाग आहे.
हा मोठ्यामध्ये लालबागचा आहे.
सुंदर अशा मूर्त्या यांनी बनवून ठेवलेल्या आहेत. आणि एक याच्यात वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये कलर दिलेला आहे या गणपती सगळ्या वस्त्रांना. आणि त्या साईडला जे आहे
हे बाग
हा ही कृष्णाची आहे.
तर तिकडे सगळे ड्रेस वगैरे. इथे कृष्णाची आहे,
तर हा गणपती तर लाकडावर बसलेला आहे
ओंडक्यावर बसलेलं आहे. सुंदर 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 असे
आणि हा मोठा दगडूशेठ.
हे कोणते आहेत? हे दगडूशेठ, हे दगडूशेठ.
दगडूशेठ.
हा दगडूशेठ आहे.
हां, आणि ह्या गणपतीला कलर दिलेला आहे वस्त्रांना सगळ्या, पितांबर आणि शेला आहे त्याला आपण कलर दिलेला पाहिलेला आहे. इथे साईड पाठीमागे पण छान छान मूर्त्या आहेत.
गाईवरती पण आहे.
हां,
आणि गायचे इथे, गायचं वासरूच्या इथे आणि
सुंदर सुंदर अशा मूर्त्या आहेत. आणि इकडे आता झाल्यानंतर तुम्ही आता इथे बघू शकता की इथे हे वस्त्र ड्रेपरी केलेली आहे, म्हणजे आपले ओरिजिनल वस्त्र आहेत. असं पितांबर हे केलंय, सोवळा नेसलेला आहे, छान त्यांना मुकुट घातलेला आहे. आता का नको, असू दे ग,
थांबा थांबा, ते बोलले ना.
येते का?
नाही नाही असू दे, बघितलं बघितलं असू दे. कारण आहे ना एकदा बाप्पाला छान, नाही नाही फोटो नाही, मी व्हिडिओ हे करते.
फोटो चांगला येईल ना?
तुम्ही काय मदत करता? अरे तुम्ही तर चहा वगैरे करा.
माझा अवतार लय शहाणा का?
नाही नाही ठीक आहे, कारण ओरिजिनल ते ओरिजिनल असतं, आपण असं म्हणतो ना की मग तुम्ही काय मदत करता? आता तुम्ही लगेच चहा वगैरे ठेवला आमच्यासाठी. बघा शेवटी आपल्या गावात असं देऊ का चहा हे करा हे काही नसतं, बरोबर ना?
आपलं प्रेम ते आपलं प्रेम असतं.
बरोबर. मी बोलते कुठे तर या काकींनी लगेच चहा पण ठेवला. तर तुम्ही काय करता मदत सांगा?
सगळं काम करते, घासण्यापासून तर कलरपर्यंत, सोनेरी चमकी सगळं सगळं करते काम.
हा, अरे तुमचं नाव सांगा.
विजया चंद्रकांत वाया.
विजया चंद्रकांत वाय. बाबा माझंच नावाच्या आलं बघा. नाही नाही छान वाटलं. आणि अशी कला तुम्ही खूप छान जोपासताय, खूप छान वाटलं. काका सांगत होते की ही ड्रेपरी तुमची मुलगी बनवतीये.
हा, तर चंद्रावर जवळ नाही का चंद्रावर
हा, तर ही याचे सगळे हे वस्त्र वगैरे मुलीचे हे करते का?
चंद्रवरचा
मुलगी करते. हा, सामान आणलं आम्ही, ती यायची आणि करायची सगळं.
हा, आणि मुलीचं नाव काय?
स्वाती अजित लोंढे
हा, मग ती सगळं ड्रेसिंगचं सगळं काम करते का?
ती करते. हा, आणि मुलगा डोळे वगैरे कलर बिलर ते करते.
हां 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 हां,
मुली होत्या काम करायला, ते आता शनिवारपासून बंद झाले.
अच्छा अच्छा. आता भरपूर फायनल वर्क झाले आता.
मयुरावरचा आहे,
हा कमळावरचा गणपती,
मयुरावरचा.
मयुरावरचा गणपती, हा पण मयुरावरचा गणपती आहे.
हां, थांबा दाखवूया आपण जवळून. हां,
जास्वंदावरचा गणपती आहे.
हम्म.
हा चंद्रावरचा आहे.
अरे वा, खूप सुंदर सुंदर अशा मूर्त्या आहेत आणि वेगवेगळी अशी रूपं दिलेली आहेत मूर्त्यांना.
ही विठ्ठलाची आहे.
ती विठ्ठलाची आहे.
हां, मग आता आपण आहे ना सगळं गणपती. अरे वा, सरस्वती पाठी वीणा घेतलेला सुद्धा इथे गणपती आहे. सुंदर. आपण आता या सुंदर एवढ्या आपण मूर्त्या बघितलेल्या, पूर्ण एवढा सगळा त्यांचा कारखाना भरलेला आहे. तर ह्या मूर्त्या आता कोण करतं, म्हणजे पेंटिंग कोण करतं ते बघूयात आपण, त्या काकांना भेटूयात. थांबा, हे बघ आता. नमस्कार.
नमस्कार,
आता आपलं नाव सांगा.
माझं नाव चंद्रकांत गणपत वाया.
हां
मी ATD drawing teacher होतो रयत शिक्षण संस्थेमध्ये, भैरवनाथ विद्यालय अवसरी खुर्द.
हां हां
तर 2013ला मी रिटायर झालो आणि नंतर मग आता जवळ 12 वर्ष झाली. मग आता रिटायर नंतर काय करायचं म्हणून मुलगा बी ATD झाला आहे, त्याला नोकरी नसल्यामुळं मी त्याला व्यवसाय म्हणून आपला गणपती व्यवसाय सुरू केला इथं आपल्या शेतामध्ये, रानामध्ये.
हां हां. आणि किती वर्ष झाले तुम्ही?
याला हे तिसरं वर्ष आहे मी हे गणपती सुरू केले याला.
आणि ह्या मूर्त्या तुम्ही रेडीमेड आणता?
हा, रेडीमेड आणतो आणि मग हे रंगवतो आम्ही किंवा इथं तयार करतो साचा आणून आणि मग छापून तयार करतो, हे असे तयार करतो.
हां. अच्छा. हां. आणि एवढे छान डोळे वगैरे, किती ते बोलके चेहरा तुम्ही रंगवलेला आहे.
हां हां.
आणि याची त्याला मी काय कायांना बघितलं ते सगळे वस्त्र वगैरे ड्रेपरी पण केलेली.
ड्रेपरी, हा ड्रेपरी पण आमची मुलगी करते, ती पण ATD झालेली आहे, पण ती आता शेतीमध्ये आहे, शेतकरी शेतीमध्ये ती असते, पण ती येते इथं शेती हां हां, कलाकार ती बसता देत नाही तिला.
हां. पण शेती शेती जरी करत करत असली तरी कला कोणाला स्वस्त बसून देत नाही. आणि तुम्ही पण एवढे म्हणजे हाडाचे एकदम शिक्षक आहात, त्यामुळे तुम्ही एवढ्या गणपतींना जिवंत रूप दिलेलं आहे.
<laughs> हां. आणि मी म्हणजे मला तबला वाजवत येतो, मी पखवाज वाजवतो आणि म्हणजे वाद्यकाम येतं. माझा मुलगा तबला विशारद आहे, मी तबल्यामध्ये त्याने विशारद ती पदवी घेतलेली आहे आणि तो वाजवतो.
हां. अरे वा, सुंदर.
आणि माझ्या घरात सगळी वाद्य आहे. आम्ही कोरोना काळामध्ये त्याचा उपयोग केला. हा, म्हणजे असं काय वाटलं नाही आम्हाला की आम्ही ते वाद्य वाजवायचं.
अरे वा. हम्म.
आमची सूनबाई ती पण पेटी वाजवते.
हां.
आम्ही सगळे अशा घरात असे. आणि आमची पत्नी ती सुद्धा चांगली गाते, भजनात वगैरे भजनाची आवड आहे तिला पण, ती भजन वगैरे म्हणते.
म्हणजे तुमची पूर्ण फॅमिली क्रिएटिव्ह आणि खूप छान वाटलं अशी फॅमिली आपल्या.
का हा कलाकार. हा हां
आणि एवढी वर्ष मलाही माहिती नव्हतं, आता ह्या गणपती बाप्पामुळे मी आली आणि तुम्ही एवढं छान छान त्या हां, आणि खूप सुंदर.
हां हां, त्यानिमित्त ओळख झाली छान.
आणि आता ह्या सगळ्या मूर्त्या बुक झालेल्या आहेत कशा येत आहेत?
नाही अजून काय बुक झाले नाही, आता होतील अजून महिनाभर आहे.
हां. अच्छा, हां.
काहीच होलसेलवाले नेतात आणि घरगुती नेतात.
हां.
तर इथं आमच्याकडे टाकवाडी, विठ्ठलवाडी आणि गावठाण इथं आहेत, ते सगळे सगळे माझ्याकडेच घेतात गणपती.
अरे वा. हं, हं. अरे वा.
मी जवळ 100-150 गणपती इथेच थांबतात आणि काही मग मंचरला वगैरे स्टॉल लावायचा आहे.
हां. अच्छा. हां. आता एवढ्या छान छान मूर्त्या केल्या छोट्या, किती इंचापासून किती इंचांपर्यंत आहे?
साधारण अर्धा फुटापासून तर 5-6 फुटापर्यंत आहेत. काही मोठे आहेत पण ते थोडे आहेत, मंडळाच्या काही मूर्ती आहेत, पण हे साधारण 2 फुटापर्यंत चालतात.
अच्छा. हां. हां.
छोट्या मूर्ती जास्त चालतात कारण त्या विसर्जन करायला योग्य असतात म्हणून.
हां. आता आपण असं छान असा काका तुमचा व्हिडिओ बनवलाय, तुमच्या हातची आम्ही कला बघितलेली आहे. मूर्त्या तुमच्याकडून कशा घ्यायच्या, काय घ्यायच्या, तर तुमचा सगळा ॲड्रेस सांगा की आपल्या आजूबाजूच्या परिसरामधल्या जर या लोकांनी व्हिडिओ बघितला तर त्यांना पण तुमच्याकडे संपर्क साधता आला पाहिजे.
हां,
तर तुम्ही काय तुमचा नाव आणि पूर्ण ॲड्रेस सांगा. हां.
तर माझा ॲड्रेस असा आहे की कळंब आणि म्हाळुंगे याच्यामध्ये ती कळंबपासून 3 किलोमीटर इथं आहे, मानक्याचा डोंगर म्हणून म्हणतात, मानक्याचा डोंगर.
हां. हां.
त्या डोंगराच्या इकडं म्हाळुंगच्या रोडच्या दक्षिणेला तुम्ही आलात, तिथं बोर्ड लावलेला आहे शेखर आर्ट म्हणून.
हां.
त्या शेखर आर्ट बोर्ड दिसला की तुम्ही एक अर्धा किलोमीटर अंतर आहे, तिथं एक मोठं शेड आहे आणि त्या शेडमध्ये गणपती ठेवलेले आहे.
हां.
आणि तुम्ही अवश्य पहा आणि बघा आणि खात्री करा, आवडले तर घ्या, तुम्हाला आवडलं तर तुम्ही घेणारच.
हां. हां.
असे मूर्ती पाहून हे माझं तिसरं वर्ष आहे गणपती तयार करण्याचं.
हां.
तर हे येऊन भेट द्या आणि पहा.
हां. अशा प्रकारे या काकांनी सगळी माहिती सांगितलेली आहे. एकंदरीत काय तर त्यांचं पूर्ण फॅमिली छान क्रिएटिव्ह आहे आणि कला त्यांच्याकडे सगळे कलागुण संपन्न आहेत. म्हणजे वाद्य म्हणा आणि हातामध्ये तबला घेऊ शकतात किंवा ब्रश घेऊ शकतात, म्हणजे किती त्यांच्या हातामध्ये कला आहे. तर ह्या काकांकडून तुम्ही देखील गणपती मूर्ती घ्या आणि त्यांनी तर ॲड्रेस सांगितलेलाच आहे. तर नक्की तुम्ही ह्या स्टुडिओला व्हिजिट द्या. शेखर आर्ट्स म्हणून आहे, कळंब आपलं कळंब म्हाळुंगे रोडला शेखर आर्ट्स म्हणून आहे आणि फेमस व्यक्तिमत्व आहे.
कळंब म्हाळुंगे रोडवर. हां,
तुम्हाला काही शोधायची गरज लागणार नाही, कारण सगळीकडे बोर्ड आहे.
सगळ्यांना माहिती, कोणाला विचारलं तरी सांगतील ते. आणि मुलगा GDR झालेला आहे, आपलं हे ॲनिमेशन केलेले आहे, तो फोटोग्राफी करतो आणि छान तो चित्रही काढतो, लँडस्केप वगैरे असे छान काढतो.
हां. हां.
त्याची चित्र एक एक चित्र 25-30 हजाराला विकलं जातं.
अरे वा, खूप.
असं तो बी कलाकारच आहे आणि शक्यतो तोच डोळे काढतो, डोळ्याचं काम तो करतो, रांगवायचं आम्ही दोघं मिळून ते करतो.
हां.
आणि मुलगी पण मदतीला येते आमच्या, ती पण ATD झालेली आहे, ती पण मदत करते आम्हाला.
तर नक्की ह्या काकांच्या स्टुडिओला भेट द्या. जर आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, तुम्ही आलात आणि आमच्या स्टुडिओत भेट दिली आणि माझी एवढी जाहिरात केली त्याबद्दल तुमचे अभिनंदन, धन्यवाद.
हां. नाही नाही नाही, धन्यवाद वगैरे काही नाही काका. आता मला सुद्धा पेंटिंग वगैरे आवडतं, आता ते मी नंतर सगळं सांगेल तुम्हाला.
<laughs>
पण एक कलाकार दुसऱ्या कलाकाराचे समजू शकतो.
ओके, ठीक आहे, ओके ओके, धन्यवाद.
हां, चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओ.